खरंच खूप आनंद वाटतो की जी लोक झोपून होती बेडवरती आणि ते आपल्या उपचाराने चालू लागली. रामकृष्ण हरी. गेल्या 10-12 वर्षामध्ये आपण अनेक जुन्या आजारांवरती खूप व्यवस्थित यशस्वी उपचार केलेले आहेत. अनेक पेशंट सांगतात की आम्हाला गुडघ्याचं ऑपरेशन सांगितलं होतं, गुडघा बदलायला सांगितला होता. अनेक रुग्ण असं सांगतात की आम्हाला मणक्याचं ऑपरेशन सांगितलंय, L4 L5 ची गादी सरकली म्हणून सांगतात, नस दबली म्हणून सांगतात आणि ऑपरेशन शिवाय पर्याय नाही असं आम्हाला अनेक रुग्ण सांगतात. परंतु त्या हजारो रुग्णांना आतापर्यंत आपण आयुर्वेदिक पद्धतीने आपल्या पंचकर्म सेंटरमध्ये व्यवस्थित असा उपचार केलेला आहे. एक्सपर्ट असे मसाज थेरपिस्ट आहेत, त्यांना खूप योग्य असं ज्ञान त्या थेरपीबद्दल आहे. त्याचबरोबर आमच्याकडे आधुनिक मशीन थेरपीचा सुद्धा वापर केला जातो, जसं की गन व्हायब्रेशन मशीन असेल, ट्रॅक्शन मशीन असेल, ब्लड सर्क्युलेशन मशीन असेल, शॉक ट्रीटमेंट, टेन्स ट्रीटमेंट असेल, इलेक्ट्रो ॲक्युपंक्चर पद्धत असेल. अनेक प्रकारच्या ट्रीटमेंटच्या माध्यमाने आम्ही ट्रीटमेंट करतो. सोबतच आम्ही पंचकर्म क्रिया करतो. त्याच्यामध्ये कटी बस्ती असेल, मन्या बस्ती असेल. आता कटी बस्ती मन्या बस्ती म्हणजे कमरेला गोल आळ करून तेल मुरवणं असेल, मानेला गोल आळ करून तेल मुरवणं असेल, गुडघ्याला गोल आळ करून तेल मुरवणं असेल, त्याला जानुबस्ती क्रिया म्हणतो. किंवा स्नेहन असेल, स्वेदन असेल, वमन, विरेचन, बस्ती, अनेक प्रकारच्या क्रियांच्या साह्याने आपण जुन्या आजाराच्या अनेक रुग्णांना यातून बाहेर काढलेलं आहे. बघा, अतिशय सात्विक भोजन आमच्याकडे दिलं जातं. कोणत्याही प्रकारचा मसालेदारपणा देऊन त्या पेशंटच्या शरीरामध्ये पित्त वाढवलं जात नाही. त्या आजाराला बाहेर काढण्यासाठी आहार सुद्धा अतिशय महत्त्वाचा आम्ही मानतो, म्हणून सात्विक भोजन आम्ही त्या रुग्णांना देत असतो. महिलांसाठी महिला आणि पुरुषासाठी पुरुष मसाज थेरपिस्ट आहेत. निवासाची सोय सुद्धा महिलांसाठी स्वतंत्र आहे आणि पुरुषासाठी स्वतंत्र आहे. आमच्याकडे मसाज थेरपिस्ट एवढे एक्सपर्ट आहेत की आमच्याकडे एकदा मसाज केलेला व्यक्ती तो वारंवार आल्याशिवाय राहत नाही. खूप प्रामाणिक चिकित्सा आहे. कोणत्याही प्रकारे त्या पेशंटला फक्त नादी लावायचं काम केलं जात नाही. त्या आजारातून बाहेर काढण्यासाठी परिपूर्ण ऊर्जा आम्ही आमच्या सेंटरमध्ये त्या रुग्णाला बाहेर काढण्यासाठी देत असतो. तो आजार समूळ नष्ट करण्यासाठी, भले तो कितीही जुना आजार असू द्या, परंतु त्या आजाराला समूळ नष्ट करण्यासाठी आम्ही अतोनात प्रयत्न करतो आणि त्या रुग्णाला समाधानकारक आम्ही उपचार करतो. आमच्याकडे 10 ते 11 दिवस ट्रीटमेंट केली जाते. त्या पेशंटला प्रत्येक दिवसाला 1400 रुपये खर्च येतो, म्हणजे 10 दिवसाचा 14,000 रुपये खर्च येतो. एका दिवसाला 1400 रुपये खर्च येतो. त्या 1400 रुपयामध्ये 3 वेळा त्या पेशंटला भोजन दिलं जातं. 2 ते 3 प्रकारच्या मसाज करून आम्ही जवळजवळ 8-9 प्रकारच्या मशीन त्या रुग्णाच्या शरीराला त्या आजारातून बाहेर काढण्यासाठी त्या मशीन लावत असतो. त्या पेशंटला आम्ही आजारातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्नशील असतो आणि त्याच पद्धतीने आम्हाला आतापर्यंत यश मिळत आलेलं आहे.
अवघ्या 1400 रुपयामध्ये आम्ही दिवसभर त्या पेशंटला आहारासहित उपचार करतो. आमच्याकडे शिरोधारा चिकित्सा सुद्धा आहे. तर अशा प्रकारच्या उपचारातून त्या रुग्णाला आम्ही आजारातून बाहेर काढतो. तुमच्याही आजूबाजूला कोणी असे रुग्ण असतील की जे जुन्या आजाराने त्रस्त झालेले आहेत, त्यांना खूप त्रास होतोय आणि अनेक प्रकारच्या बाहेरच्या गोळ्या खाऊन तो आजार त्यांच्या शरीरामध्ये ते जास्तच मुरवण्याचा प्रयत्न करतायत, तर त्यांना आयुर्वेदिक उपचार पद्धतीने अगदी 60-70 वय असलेले लोक सुद्धा आमच्याकडे एकटे म्हणलं तरी राहतात, कारण त्या रुग्णाला सोबत कोणी असावं असं काही नाही. कारण त्या रुग्णाला जर स्वतः वॉशरूम बाथरूमला जाता येत असेल तर त्या रुग्णासोबत कोणी असावं असं काही नाही, तर त्या पेशंटला आम्ही त्या आजारातून बाहेर काढू. खरंच खूप आनंद वाटतो की जी लोक झोपून होती बेडवरती आणि ते आपल्या उपचाराने चालू लागली. खरंच आयुर्वेदिक चिकित्सा खूप समाधानकारक आम्ही देण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यातून खूप रुग्ण आम्ही या ठिकाणी व्यवस्थित केलेले आहेत आणि खूप वेदना होत असलेले रुग्ण खूप आनंदाने जीवन जगू लागलेले आहेत. तर तसाच तुमच्याकडेही असे कोणी रुग्ण असतील तर आमच्याशी संपर्क साधा. अत्यंत प्रामाणिक सेवेतून आम्ही तुमच्या रुग्णाला त्या आजारातून बाहेर काढू. धन्यवाद. रामकृष्ण हरी.